नमस्कार मित्रांनो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सोळा नगरसेवक शरद पवारांकडे जाणार, काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. दादाच्या बालकिल्ल्याला सुरंग, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे इतके नगरसेवक शरद पवारांकडे जाणार, हे आपण आज बघणार आहोत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोळा नगरसेवक येत्या पाच जुलैला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता आहे. दरम्यान आज पुन्हा नेते विलास लांडगे यांच्या उपस्थितीमध्ये हे सर्वजण शरद पवार यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. या भेटीमध्ये पक्षप्रवेशाची अंतिम चर्चा होईल आणि ती काय आहे हे परत एकदा आपण बघणार आहोत. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का बसणार असल्याची एक मोठी बातमी समोर येत आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सोळा नगरसेवक येत्या पाच जुलैला शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याची शक्यता आहे. दरम्यान आज पुन्हा नेते विलास लांडगेंचा उपस्थितीमध्ये हे शरद पवारांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. या भेटीमध्ये पक्षप्रवेशाची अंतिम चर्चा होईल आणि पाच जुलै रोजी सगळे नगरसेवक आणि कार्यकर्ते हे राष्ट्रवादी शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत अशी शक्यता आहे. मात्र असे झाल्यास अजित पवार यांच्याकडे हा मोठा धक्का मानला जाणार आहे. अजित पवार यांच्या पुण्यातील पिंपरी चिंचवड परिसरामध्ये मोठा प्रभाव आहे आणि याच पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांच्यासह सोळा नगरसेवकांनी शनिवारी मोतीबागेत शरद पवार यांची भेट घेतली होती. या भेटीमध्ये त्यांच्या पक्षप्रवेशासंदर्भात काही चर्चा झाल्या असल्याची माहिती मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक वेळेस लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून की नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.